नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, प्राजक्ता माळी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असून अनेक मालिका, सिनेमांमध्ये भूमिका साकारत तिनं प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान निर्माण केले. प्राजक्ताचा मोठा चाहता वर्ग सुद्धा आहे, त्यामुळेच ती सोशल मीडियावर तिच्याविषयीचे अपडेट्स पोस्टमार्फत शेअर करत असते. अलीकडेच प्राजक्ताने केदारनाथचं दर्शन घेतलं. तिच्यासोबत अमृता खानविलकर सुद्धा होती. अशातच आता प्राजक्ताने सोशल मीडियावर केदारनाथ दर्शनाचा अनुभव शेअर केला आहे. या दरम्यान प्राजक्ताच्या एका कृतीवर चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं घडलं काय जाणून घेऊया. प्राजक्ता माळीने केदारनाथचा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ शेअर करत तिनं लिहिलं की, बिहाइंड the Kedarnath यात्रा, 365 दिवसांचा व्यायाम एकीकडे आणि केदारनाथ ट्रेक एकीकडे. खूपच अवघड आणि परीक्षा पाहणारा. संपूर्ण ट्रेक पायी करायला आवडला असता, परंतु आईची तब्येत बिघडली. आईला साथ आणि स्वतःची अपुरी तयारी यामुळे सगळ्या गोष्टींचा अवलंब करत ट्रेक पूर्ण केला. तळटीप जिम, योग हा व्यायाम वेगळा आणि ट्रेकसाठी लागणारा व्यायाम वेगळा. किमान 2 ते 3 महिने आधीपासून तयारी करणं आवश्यक. अर्थात इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा मनात भाव, श्रद्धा याच गोष्टी महत्त्वाच्या, असं प्राजक्ताने पुढे म्हटलं आहे. पण प्राजक्ताने ट्रेकला जाताना पालखी आणि घोड्यांचा वापर केला, त्यामुळे नेटकऱ्यांनी अभिनेत्रीवर नाराजी व्यक्त केली आहे. कमेंट्स करत नेटकऱ्यांनी लिहिलं की, दुसऱ्या जीवावर बसून भोलेनाथ कसे मिळतील? तुम्ही दर्शनासाठी पायी जायला पाहिजे होतं, त्यापेक्षा हेलिकॉप्टरने जायला हवं होतं. दरम्यान प्राजक्ता माळीच्या वर्क फ्रंटबद्दल सांगायचं तर 2024 मध्ये प्रदर्शित झालेल्या फुलवंती या सिनेमामुळे चर्चेत आली होती. या सिनेमातील तिच्या नृत्याचं कौतुकही झाले. प्राजक्ता माळी आता प्रसाद खांडेकर दिग्दर्शित चिकी चिकी बुम बुम या 28 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झालेल्या चिकी चिकी बुम बुम या सिनेमात सुद्धा झळकली होती.